आणि आरोग्य विभागाच्या वतीने वारकऱ्यांसाठी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवण्यात येतोय. वारकऱ्यांना सेवा देणाऱ्या आरोग्य दूतांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण वारीच्या वाटेवरती आहोत आणि या सगळ्या वारीच्या वाटेवरती वारकऱ्यांची काळजी घेण्यासाठी आरोग्य मंत्रालय अगदी काळजीपूर्वक या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी आरोग्य दूत आहेत आणि आरोग्य विस्तार अधिकारी सुद्धा आपल्यासोबत आहेत. जगताप साहेब, काय सांगाल की कशा पद्धतीनं सध्या काम सुरू आहे आणि कसं सहकार्य मिळतं?
आरोग्याची रामकृष्ण हरी आरोग्याची वारी या अंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री माननीय श्री तानाजी सावंत साहेब यांच्या आधिपत्याखाली आम्ही या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना सेवा सुविधा पुरवत आहोत. या सेवा सुविधा पुरवत असताना आपण या ठिकाणी पालखी मार्गावर 2 किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना या ठिकाणी एक नवीन संकल्पना केलेली आहे आणि सर्व वारकऱ्यांना आपण त्या माध्यमातून सर्वांना सर्व सेवायुक्त सेवा या ठिकाणी आरोग्य सेवा पुरवत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण सर्व पालखी मार्गावर एक जादाचं नियोजन म्हणून आरोग्यदूत ह्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत.
कशा पद्धतीनं तुम्हाला आरोग्य खातं, आरोग्य विभाग आहे, हा कसा फायदा त्याचा नेमका तुम्हाला होत असतो?
आज जी पंढरपूरला मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांच्या संख्येने विठ्ठलाच्या भेटीला जे पालखी सोहळ्यात दाखल होऊन वारकरी जात आहेत, आज या ठिकाणी महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे आरोग्यमंत्री नामदार तानाजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण आरोग्य विभाग मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वारकऱ्यांना आरोग्याच्या सेवा सुविधा पुरवित आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता या ठिकाणी मेडिसिनची असेल किंवा ॲम्ब्युलन्स असतील, आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक 2 किलोमीटरवर आपला दवाखाना आणि त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पालखी मुक्कामी असेल त्या ठिकाणी ICUची सुविधा आणि वारकऱ्यांना वारीत मोठ्या प्रमाणावर अडचणी वाहनांच्या येत असताना आरोग्यदूतांची या ठिकाणी जागेवरती नेमणूक या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेतून झालेली आहे.
आरोग्य खात्याच्या माध्यमातून, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आता वारी अगदी आरोग्यमय झालेली आहे आणि आरोग्याची वारी पंढरीच्या दारी जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, काटेवाडी, बारामती.